कारण ते ओळखीचं आहे, ते बी एजंट माया.
कमी जास्त.
तब्येत
काय करतो
तब्येतवान गडी असा गोरापान.
मी पाहिलं नाही त्याला, पण स्टेटस बिटस मला दिसायचं त्याचे, म्हणलं आज या बाहेर
नाही माक हे मी त्याच्याकून मी कोणाला तरी गाडी घेऊन दिलेली, पण ती माझ्या ध्यानातच आहे ना. हा. कोणाला तरी गाडी का काय ना. हा जमादार, माया का जमादारच नावाने फिरतो मोबाईल नंबर. पण त्याचं नाव काय असं काय
हाय, नमस्कार. झालं का जेवण ते दादा? रामकृष्ण हरी.
हा त्याच ते एक हे करतो बाई जिमाच्या ते पोटबीट कमी करायचं, वजन कमी करायचं औषधाचे स्टेटस राहते ज्यादा.
गाडीत बसली पिकअप मध्ये, त्याच्यामुळे अंधारी. खाली बाहेर बकर. जेवण झालं का दादा?
अरे
अनुश्रीचं काय चाललंय? मॅडमचा स्वयंपाक झालाय का नाही?
हा आणि एक गाड्यांचे राहतात.
दादा, एक व्हिडिओ बघितला बरं का, मग मला सगळी माहिती कळाली आता तुमची ती. तुम्ही मला सांगत होते ती. लाईक डन, ओके दादा साहेब, जेवण झालंय का? मला कळालं ते आता तुम्ही म्हणायचे ना ते जेवायला लोक येते.
ओळखी त्याची माझ्याकडून माया.
मी बघितला तो एक व्हिडिओ तुमचा. <clears throat>
हा.
जय बाळूमामा, रामकृष्ण हरी. श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव. जेवण चालू आहे. अरे वा, जेवा जेवा. अनुश्री, जेवण चालू आहे का? काय बनवले आज मॅडमनी? आमचं पण झालंय जेवण, भांडी झाली तर बसली गाडीत बसली आज.
वडायला.
हे बसलेत बकरांकडं, मी बसले गाडीत, त्यामुळेच अंधार आहे.
हा. नाही नाही, काय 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 बघितले ना मी तुला सांगतो.
बोला सर्वांनी पटापट. जय बाळूमामा.
माझ्या गाडीत किती आहे माहिती? पाच आहे.
हो.
माणूस लक्षात येतं.
आज उपवास नव्हता का दादा साहेब? आज सोमवार आहे ना?
नाही नाही नाही, ती माझ्या डोक्यातच नाही बसली बाबा. हा. ते आळेफाटे मी गेलतो पाहायला. त्याच्याकडे बोलली
हॅलो, रामकृष्ण हरी.
हा.
बोला, काय हसताय दादा साहेब? दादा, तुमचं नाव सांगावं एकदा मला, इंग्लिशमध्ये काही कळत नाही. वरण भात, बाजरीची भाकरी, मेथीची भाजी. अरे वा, छानच, मस्त मेनू आहे मग.
लोनला काय आता तुम्हाला मंडळीचा आधार का पॅन कार्ड तुझ्या नावाने का तिकडच्या नावाने का काढलं?
शिर्के, कुठून बोलताय तुम्ही? ए बाबा, नीट कमेंट कर, नाही तुला डिलीट करून टाकीन लगेच.
नाही नाही, आता तुझ्या नाव तुला जामीनदाराची गरज नाही का?
बोल ग ताई, तुझा उपवास सुटला का नाही? म्हटलं उपवास होतो तुम्ही.
आता तू
<laughs> सुटलाय उपवास, सुटलाय. बोला, छान छान कमेंट करा, नाही ढगात पाठवीन एका एकाला. <clears throat>
बरं आहे तिकडे काम करायचं.
श्रावण महिना आहे, लाईक करा, कमेंट करा आपल्या ताईला सर्वांनी.
पण नाही यायचं तुला 12 महिने लायसन लायसन आहे का
हो ना किसन दादा, उपवास सुटलाय दादा साहेब, तुमचं झालं का जेवण?
पिकअपचं? मग नाही यायची. मग आहे ना,
पटपट लाईक करा सर्वांनी.
ते आधार कार्ड, पॅन कार्ड तेवढं बदली करून जर भेटत असेल ना.
संजोक्स ओके दादासाहेब, ओके संजोक्स दादा, झाले का जेवण?
त्याचं आहे त्याचं काय नाव काय त्याचं?
माश ते काय म्हणायचं, श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. हॅलो हॅलो संजोक्स दादा, कुठून बोलताय तुम्ही?
पिकअप पाहिजे गाडी.
संजोक्स दादा कुठून बोलताय?
ट्रॅक्टरवाला नाही चालणार, गाडीला गाडीच पाहिजे. हम्म. मी नाही चालणार, माझ्याला 12 महिने नाही झाले अजून.
12 महिने लागते होईल.
हो. 12 12 महिने.
चला बोला, सीसीवरची मंडळी कमेंट करा पटापट. चला.
नाही ना.
गळ्यामध्ये रुद्राक्षांच्या माळा, लविले भस्म कपाळा, हो आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, भोळ्या शंकरा महादेवा.
नाही तुझ्याच वय त्याला म्हाताऱ्याच्या नावावर लाईट बिल घराचं नाही.
<laughs> ताई साहेब हाय, रामकृष्ण हरी.
नाही, म्हाताऱ्याचं जर आधार कार्ड असतं, पॅन कार्ड असेल तुया
अनिता ताई कशा आहेत तुम्ही? खूप दिवसातून आल्यात लाईव्हला. हो नंदबाई कशा आहेत तुम्ही? जेवण झालंय का? Like done. Okay okay ताई,
काम सह्या सगळ्या
हाय हाय. सपोर्टिंग कमेंट करताय, धन्यवाद.
एका घरी आपल्याला उभा फोटो फक्त घरापुढे उभा राहून.
जेवण झालं का ताऊ? अनिता ताई जेवण झालं का? धन्यवाद धन्यवाद. महाशिवरात्री ते महाशिवरात्रीच येत तोंडात. श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. हर हर महादेव ताऊ.
कोणतं करायचे?
बोला सहा जण ICC पटकन. धन्यवाद धन्यवाद. लाईट फिरवा हो. पिलू पळतोय अंधारात.
काय माय ते डोक्यातच नाही ठेवायचा, हप्ता भरायचाच.
Bye bye. आणि ताई नमस्कार. आणि आपल्या किसन दादांकडून
नाही नाही, हप्ता म्हणायचंच नाही का हप्ता थकवायचा. 2 दिवस आधी हप्ता अकाउंटला टाकूनच ठेवायचा. म्हणजे एक त्यात त्यात दोन फायदे, एक आपलं सिव्हिल सुधारून चांगलं, दुसरा फायदा आपलं वाहन कमी करून पाहिजे ना.
बोला फटाफट, 30 जण सीसीला बसलेत. लाईक कमेंट्स करा चला पटकन
नाही तर मग आज पण
लाईव्हला. लाईटीचा प्रॉब्लेम आहे, समोर लाईट दिसती बघा, पण इथं लाईट नाही.
मी काय सांगू तुला, काही झालं तू गाडीचा गाडी म्हणायचं.
म्हणायचं नाही
अनुश्री काय करती ग? ए अनुश्री, डान्स करते का एकदा?
अडचण
अनुश्री, ए अनुश्री, अनुश्री काय करते ग बाई?
मग उद्या तू ये ना गाडी ना माग 7:30ला मागून टाक.
नाही नाही, गेलं मी यावरच करायचं नाही काय 100, 200, 500, 1000.
कमी विचार नाही.
फोन मग आता काय काय अडचण झाली. मला 7:30ला देऊन टाका माझ्या.
किशन दादा कमेंट करा हो. कमेंट अडकल्या काय कळा ना मला. कमेंट करा किशन दादा, कोणी ससीला कमेंट करा फटाफट.
चालेल.
बघाय ना येत म्हणा तरी म्हणा 7:30ला मागून टाका.
हा चालेल, पाहतो विचारून. चालेल चालेल, काल राहतो तुला.
तरी खरं विचारायचं होतं मला पिकअप लागत.
तुला आहे का काय होतं माहिती आहे का?
हा, मला जरा अंदाज आलाय. मला नाही.